नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय आष्टी जिल्हा वर्धा या ठिकाणी कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, शिक्षक या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा मित्रांनो, पहिली पोस्ट आहे लिपिकची, कनिष्ठ लिपिक, शंभर टक्के अनुदानित आहे, एकच जागा आहे आणि ही पात्रता मागितली आहे एच एस सी म्हणजे बारावी किंवा ग्रॅज्युएशन, यामध्ये M S C I T मागितली आहे, इंग्रजी टायपिंग थर्टी फोर्टी आणि मराठी टायपिंग थर्टी फोर्टी. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक, एक जागा, पात्रता बारावी सायन्स किंवा बी एस सी. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक कनिष्ठ विद्यालय, दोन जागा, पात्रता बारावी सायन्स किंवा बी एस सी. आणि नंबर चारची पोस्ट आहे प्रसूतिकालीन रजा कालावधी सहा ते आठ करिता फक्त महिलाकरिता एक जागा आहे. याची पात्रता मागितली आहे बी ए डी एड. ठीक आहे, डी एड झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी एक जागा खुल्यासाठी आहे, एक जागा एस सी एस टीसाठी आहे, एक जागा भटक्या जमाती जातीसाठी आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण जागेचा आराखडा दिलेला, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं असेल, अर्ज भरायचा असेल तर श्री समर्थ शिक्षण प्रसारण मंडळ आष्टी शहीद द्वारा संचालित शाळा व कामवीमध्ये वरीलप्रमाणे रिक्त जागा भरायची आहेत. इच्छुक उमेदवारांनी बुधवार म्हणजे इच्छुक उमेदवारांनी बुधवारी चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय आष्टी जिल्हा वर्धा येथे आवश्यक मूळ कागदपत्रे व त्याचे सत्य प्रतीसह, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि ती झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे, आणि तुम्हाला वेतन जे आहे ते शासकीय नियमानुसार देण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, वेतन पण तुम्हाला हे शासकीय नियमानुसार दिल्या जाणार आहे. ठीक आहे, त्याची मुलाखत होणार आहे चार डिसेंबरला आणि वेळ आहे सकाळी अकरा वाजतापासून आणि पत्ता या ठिकाणी दिलेला आष्टी शहीदचा. जर तुम्हाला या ठिकाणी मुलाखतीसाठी जायचं असेल, अप्लाय करायचं असेल तर करू शकता. संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.